श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई, आपण नैवेद्यामध्ये खडी साखर ठेवली तर चालेल का? आणि बऱ्याच महिलांचा या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आज आलेली आहे. कारण आपण बऱ्याच लोकांच्या तोंडातून ऐकलेलं असतं की नैवेद्य ठेवायला तुम्हाला नाही जमलं तर अगदी खडी साखर तुम्ही ठेवली तरी देखील चालेल. आणि मी स्वतः देखील हे तुम्हाला सांगितलेलं होतं. पण मात्र तुम्हाला सांगेल, ज्यावेळी तुम्हाला जमत नाही, म्हणजे सकाळचा तुमचं बघा घाई गर्दी असते, जॉबवर जात असणार किंवा जमत नाही अशा वेळी, किंवा काही महिलांची आंघोळ वगैरे झालेली नसते आणि तसाच जेवण बनवत असतात, तर त्यावेळी आपण खडी साखरेचा नैवेद्य ठेवत असतो. पण संध्याकाळी मात्र आपण जेवणाचा नैवेद्य ठेवायचा असतो. असे बरेचसे प्रश्न आहेत किंवा आपण नैवेद्य ठेवताना कसा ठेवावा, काय चुका आपण करू नये, जर आपण या चुका केल्या तर आपल्या घरात उलटे दोष लागू शकतात. जेव्हा पण आपण नैवेद्य ठेवत असतो तर कशा प्रकारे ठेवावा आणि त्याची पद्धत जर चुकली तर त्याचे दोष देखील आपल्याला भोगावे लागतात. म्हणून संपूर्ण माहिती जाणून घ्या. आणि आपला swami samarth महाराजांचा जो prakatdin येणार आहे, प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने नैवेद्य दाखवू शकतात. तसंच swami samarth महाराजांची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात असेल तर तुम्ही दररोज नैवेद्य दाखवू शकतात, त्याला काही प-, म्हणजे बंधन नाही. मूर्ती कुठलीही असू द्यात, पितळी असू द्यात किंवा मग कुठल्याही धातूची असू द्यात, मात्र तुम्हाला नैवेद्य रोज दाखवला तर अतिउत्तम ठरत असतो. तसंच फोटो असेल तरी देखील तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवू शकतो. तसेच आपल्या देवघरामधील काही देवता असे असतात की त्यांना तुळशीचं पान जे असतं ते वर्ज्य असतं, मग अशा वेळी आपण काय करावं, तर असे बरेचसे प्रश्न आहेत, त्याची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर आपल्या विषयाला सुरुवात करूया. बघा, नैवेद्य आपण दाखवत असतो तर कधीही नैवेद्य आपण दाखवताना जो नैवेद्य असतो तो कधीही जमिनीवर डायरेक्ट ठेवू नये. न-, नैवेद्याचा ताट जो असतो तो कधीही एखाद्या पाटावर किंवा फळी जी असते देवघराच्या इथे दिलेली असते, फळी असते देवघरांना, आजकाल बऱ्याच देवघरांना तिथे आपण ठेवू शकतो, किंवा डायरेक्ट खाली जमिनीवर न ठेवता पाट छोटासा आपण ठेवायचा आणि नंतर आपण नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य दाखवत असताना नैवेद्याची डिश जी असते किंवा ताट जो देवांचा असतो तो सेपरेट एक असावा. आपला जो रोज घरात आपण वापरतो तो ताट नसावा, कारण आपला जो ताट असतो तो वेगळा असतो. देवांचा ताट मात्र जसा प्रत्येकाचा ताट असतो तसा देवांचा ताट हा वेगळा ठेवावा. देवांचा जो ताट असतो नैवेद्याचा तो छोटा का असेना, मात्र तो धातूचा असला तर अतिउत्तम ठरत असतो.
तर काही देव.
तर असे असतात की त्यांना तुळशीचं पान चालत नाही, तर त्या देवांसाठी अगदी बघा दूध ठेवलं अगदी तरी चालेल, किंवा मग जेव्हा आपण नैवेद्य ठेवत असतो तर देव दोन ठिकाणी वेगवेगळ्या, अ, याच्यात, अ, डिवाइड करायचे आणि एका याच्यावर तुळशीचं पान ठेवा, दुसऱ्या नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवू नका, कारण भगवान शंकरांना आणि गणपती बाप्पांना तुळशी ही वर्ज्य असते, त्यामुळे त्यांना तो नैवेद्य दाखवला जात असतो. ज्याच्यावर तुळशीचं पान असते तो बाकी न-, देवांसाठी आपण दाखवू शकतो. या तुम्हाला मंत्र येत असेल तर नक्कीच मंत्र म्हणावा, नसेल मंत्र येत तर तुम्हाला सांगेल यथाशक्ती मनापासून तुम्ही स्वइच्छेने डोळे बंद करावेत आणि देवतांना सांगावा की माझा साधा आणि सोपा जो काही नैवेद्य आहे, साधा सोपा पद्धतीने बनवलेला तो तुम्ही ग्रहण करावा, तुम्ही जेवणाला बसावे असं जरी म्हटलं मनापासून तरी देखील देवता हे जेवण ग्रहण करत असतात आणि त्याचे दोष देखील आपल्याला लागत नाही. जर तुम्हाला मंत्रस्तोत्र येत नसतील तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. जेव्हा पण आपण नैवेद्य दाखवत असतो तर तो नैवेद्य कधीही दाखवल्यानंतर पंधरा मिनिटं वीस मिनिटं असू द्या देवांसमोर आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी तो जो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आपण जर नैवेद्य न उचलता तिथेच दिवस दिवसभर पडू दिला किंवा रात्रभर पडू दिला तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतील. त्याच्यानंतर आपल्याला घरामध्ये नकारात्मकता सकारात्मकता न येता किंवा चांगल्या गोष्टी न घडता तिथे आपल्याला उलटे परिणाम बघायला मिळतील. म्हणून कधीही ही चूक करू नका. आपण जेव्हा पण नैवेद्य दाखवत असतो, नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिट तिथे देवांसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर आपण ताट उचलून घ्यावं आणि जो ताटातला जो काही नैवेद्य असतो तो सगळ्यांनी थोडा थोडा वाटून खायचा आहे, प्रसाद स्वरूपात खाऊ शकतो. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण जेवणाचं ताट ठेवत असतो तसेच आपण पाण्याचा छोटासा ग्लास किंवा वाटी भरून ठेवावा किंवा तांब्या भरून ठेवावा. तो तांब्या कधीही उघडा ठेवू नये, त्याच्यावरची झाकण अवश्य ठेवावं आणि आपण ते पाणी देखील जेवण बनवत असतो तेव्हा आपण हे पाण्याचा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात त्या येत असतात आणि त्यामुळे त्याचा जो परिणाम असतो तो आपल्या कुटुंबावर चांगल्या पद्धतीने पडत असतो. मात्र कधीही तुम्हाला सांगेल, नैवेद्य हा उचलायची आठवण ठेवायची आहे. कधीही नैवेद्य दिवस दिवसभर पडू देऊ नका, ही खूप मोठी चूक आहे, म्हणून अशी चूक करू नका. आता बऱ्याच महिलांचा हा प्रश्न होता की मी खडी साखर दाखवू शकते का? खडी साखर हा जेवण नसे तर प्रसाद म्हणून वापरला जातो, पण मात्र जसं मी तुम्हाला सांगितलं, खडी साखर तुम्हाला जमत नसेलच तरच दाखवा. जर तुम्हाला वेळ असेल, वेळ साध्य होत असेल तर नक्कीच तुम्ही जे काही पदार्थ बनवलेले आहेत, अगदी भाजी आणि चपाती, ते पदार्थ तुम्ही नैवेद्याला दाखवू शकता. आपल्या घरातील अन्नपूर्णा म्हणजे कोण असतं तर आपल्या घरातील महिला ज्या असतात त्या अन्नपूर्णा स्वरूप असतात. तर कधीही आपल्या देवघरामध्ये नैवेद्य दाखवत असताना आपल्या घरात जो पदार्थ बनत असतो त्या पदार्थाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. बाहेरून आणलेला विकतच्या पदार्थांचा नैवेद्य कधीही दाखवू नका. ही चूक देखील आपण करू नये, कारण बाहेर जे जेवण बनवत असतात त्यांचं मन किती शुद्ध असतं, किती पवित्र असतं ते आपल्याला माहिती नसतं. म्हणून ही देखील एक चूक आपण करू नका. तर कधीही आपल्या घरामध्ये जे काही असू द्यात, भाजी झा भाकर असू द्यात, चपाती असू द्यात, जे काही असेल तो नैवेद्य देवांना आवडत असतो आणि नक्कीच तो आवडीने ते ग्रहण करत असतात. म्हणून आपल्या घरातील स्त्रीने जो काही नैवेद्य बनवलेला असेल तो तुम्ही तिथे ठेवू शकतात आणि तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. तर ही छोटीशी माहिती होती पण अगदी महत्त्वपूर्ण होती, म्हणून तुम्हाला सांगेल, जर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य रोज तुम्ही देवांना दाखवत असणार तर ही चूक करू नका.
तर कधीतरी संध्याकाळच्या वेळेस का असेना आपण भाजी चपातीचा नैवेद्य अवश्य देवांना दाखवावा आणि तो आपण प्रसाद म्हणून अवश्य ग्रहण करावा. तेव्हाच आपल्या घरामध्ये सकारात्मकतेची लहर तुम्हाला बघायला मिळेल, आपल्या लोकांमध्ये बघायला मिळेल, त्याचा चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळेल. चला मग सांगितलेली माहिती ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth.